ज्या व्यक्तीला तीन कोटी म्हणजे किती, एक लाख म्हणजे किती हे कळत नाही, ती व्यक्ती मंडल आयोगाला काय चॅलेंज करणार? हिंमत असेल तर मंडल आयोगाला आव्हान देऊन बघावं. जरांगे पाटलांसारखा ज्ञानी माणूस जगात कोणीच नसेल, हे शब्द आहेत छगन भुजबळांचे. मराठा आरक्षणावरती बोलताना त्यांनी अशा खोचक शब्दात पुन्हा जरांगे पाटलांना डिवचलं.
ते बघितलं सगळ्यांनी, तीन कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही, अशी माणसं जे आहे मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे, त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज, आव्हान आहे त्यांना.
जेव्हापासून जरांगे पाटलांनी ओबीसीतून आरक्षण मागितलं तेव्हापासून छगन भुजबळ हे ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी लढा देत आहेत. जर का मराठा समाज ओबीसी प्रवर्गात आला तर ओबीसीमधील जनतेवर हा अन्याय ठरेल. राज्य सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात ओबीसी नेते एकवटले आहेत. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यासह ओबीसी नेत्यांनी सरकारच्या निर्णयाचा निषेध केला आहे. राज्य सरकारच्या निर्णयावरती सर्व ओबीसी नेते वकील हरकती पाठवणार आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात सामील करण्याच्या विरोधात छगन भुजबळ आहेत. मनोज जरांगे आणि छगन भुजबळ हे एकमेकांना नेहमीच डिवचत असतात. मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या सगळे सोयरे या अधिसूचनेनंतर मराठा समाजाने चांगला जल्लोष केला होता, तर ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झालेला आहे. दरम्यान या अधिसूचनेबाबत आदेश जारी झाला असला तरी पण त्याबाबतची अंमलबजावणी सरकारकडून झालेली नाही. त्यामुळे मुंबईच्या वाशीमध्ये एकनाथ शिंदेच्या हातून उपोषण सोडणारे जरांगे पाटील परत एकदा उपोषणाची भाषा बोलत आहेत.
आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण, <laughs> ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण. म्हणून आजच आपण दहा फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा, नसता त्याची त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायमस्वरूप स्वरूपीचा असावा, यासाठी आमरण उपोषणाची आज आपण रायगडाच्या पायथ्याहूनच घोषणा करतोय.
जर येत्या पंधरा दिवसात सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर केले नाही तर दहा फेब्रुवारीपासून मी पुन्हा उपोषणाला बसणार, असं जरांगे पाटलांनी म्हटलं आहे. जरांगे पाटलांच्या याच भूमिकेवर छगन भुजबळ यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. आधी बघूयात नेमकं काय म्हणाले छगन भुजबळ. कुणबी प्रमाणपत्राच्या नावाखाली जे कुणबी नाहीत त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र वाटप होत असल्याचा खळबळजनक दावा छगन भुजबळ यांनी केला आहे. भुजबळ म्हणतात, झुंडशाहीसमोर नमते घेऊन मागच्या दाराने लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सध्या सुरू आहे. सगळे सोयरे वगैरे मागण्यामुळे भटके विमुक्त वंचित ओबीसींच्या आरक्षणावर घाला घातला जात आहे. अशा परिस्थितीत आमच्याकडे दुसरा पर्याय आता उरलेला नाही. त्यामुळे आमदार खासदारांसमोर आमची कैफियत मांडणे, न्यायालयाचे दरवाजे ठोठावणे, लोकांमध्ये जनजागृती करणे, आक्रोश व्यक्त करणे असे मार्ग आमच्यासमोर सध्या उपलब्ध आहेत, अशी खंत आज छगन भुजबळ यांनी माध्यमांसमोर मांडली. तसेच मनोज जरांगे पाटील यांनाही थेट इशारा दिला.
jarange patil यांच्या मुंबईतील सभेने गावागावात उन्मादी वातावरण निर्माण झाले असून परिस्थिती चिघळली असल्याबद्दल भुजबळ यांनी चिंता व्यक्त केली. याच संवादात छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजातील उच्च शिक्षित वकील आणि पुढाऱ्यांच्या लाखोंच्या संख्येने अशा हरकती पाठवण्याचं आवाहन केलेलं आहे. तसेच भुजबळ यांनी राज्यातील ओबीसी नेत्यांची एक बैठक बोलावली होती. या बैठकीत ओबीसींच्या एल्गार आंदोलनाची योजना आखली असल्याचं बोललं जात आहे. यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कारण हिंमत असेल तर मंडल आयोगाला चॅलेंज करा असं खुलं आव्हान भुजबळांनी जरांगेंना दिलं होतं. त्याचबरोबर सगळे सोयऱ्यांबाबतच्या कायद्याशी काही दगाफटका झाला तर मी मंडल आयोगाला आव्हान देईल असं प्रतिउत्तर जरांगेंनी भुजबळांना दिलेलं आहे. यावर भाष्य करताना पुढे मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाजाला आणि आमच्या तज्ज्ञांना या कायद्याची माहिती आहे. मराठा समाजाची फसगत झाली तर पुन्हा एकदा आरक्षणासाठी लढा उभारायला मी खंबीर आहे. मराठवाड्यासह महाराष्ट्रातील मराठ्यांसाठी आम्ही लढा देऊ, पुन्हा लढू आणि पुन्हा आरक्षण मिळवू. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाज आणि राज्य सरकार आरक्षणासाठीचा कायदा टिकवणारच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी मला शब्द दिला आहे. तसेच त्यांनी आरक्षणाचा कायदा टिकवण्याची जबाबदारी घेतली आहे. या तिघांनी सही केलेले दस्तऐवज माझ्याकडे आहेत. आता छगन भुजबळ थेट म्हणतात, मराठा आरक्षण आणि सगळे सोयरे कायदा हा न्यायालयात टिकणार नाही. उलट मराठा समाजाचे नुकसानच झाले आहे. मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या मागास अशा वर्गामध्ये सध्या आरक्षण मिळत होते. या प्रवर्गातील पंच्याऐंशी टक्के आरक्षण फक्त मराठा समाजाला मिळत होते. तशी आकडेवारी सरकारने सादर केली आहे. दहा टक्के आरक्षणात मराठा समाजाचा वाटा अधिकचा आहे. आता मराठा समाजाचे हे आरक्षण रद्द होणार आहे. यापुढे मराठा समाज ओबीसी आरक्षणात वाटेकरी होईल. ओबीसी समाजाला सतरा टक्के आरक्षण मिळते. ओबीसी आरक्षणात तीनशे चौऱ्याहत्तर जातींचा समावेश होतो. आता यात मराठा समाजाची भर पडली आहे. यातून ओबीसी समाजात पंच्याऐंशी टक्के जातींचा समावेश झाला आहे. आर्थिकदृष्ट्या मागास वर्गासाठी दहा टक्के आरक्षण असून त्यात मराठा समाजाला संधी होती, पण ही संधी आता मराठा समाजाने गमावली असल्याचे भुजबळ म्हणाले. सगळे सोयऱ्यांची नव्याने व्याख्या करण्यात आली असली तरी पण कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही असं भाकीतही भुजबळ यांनी व्यक्त केलं. या अधिसूचनेत अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय, भटके विमुक्त अशा सर्वच समाजांचा उल्लेख असल्याचंही भुजबळ म्हणाले. म्हणजे काय, आदिवासीमध्ये कोणत्याही समाजाचा समावेश होऊ शकतो. उद्या कोणी लाखो लोकांचा मोर्चा घेऊन आल्यास त्यांची ही मागणी सरकार मान्य करणार का, असा सवालही भुजबळ यांनी व्यक्त केला. आदिवासींमध्ये समावेश करण्यासाठी सध्या अनेक जण प्रयत्न करीत आहेत, मग त्यांचाही अशाच पद्धतीने समावेश होणार का, असे अनेक प्रश्न निर्माण होतात, असे भुजबळ म्हणाले. आता येत्या पंधरा दिवसात सरकार सगळे सोयरे या शब्दाचा कायदा न्यायालयात मंजूर करून घेतात की मनोज जरांगे यांना पुन्हा उपोषणाला बसवतील. तसेच ओबीसी समाजाची आरक्षण बचाव ही यात्रा कुठले वळण घेईल याकडे आपले लक्ष लागून असणारच आहे. अशाच डेली न्यूजसाठी अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.